नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. गोटेंच्या आव्हानाला प्रत्युत्तर देण्यासाठी रावलगडीवर 2000 कार्यकर्ते सज्ज. मोजक्याच कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन अनिल गोटेंची नवी खेळी. धुळ्यातील अनवरनाला परिसरात इसमाचा खून. धुळ्याला पाणीपुरवठा करणाऱ्या तापी जलवाहिनीला कोणी वाली आहे का, धुळेकरांचा सवाल. सुविधांच्या अभावामुळे Dhule मनपात गेट बंद करून नागरिकांचा एल्गार. आणि हट्टी परिसरातील काळमदेव यात्रा कोरोनामुळे रद्द. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. माजी आमदार आणि राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल गोटे यांच्या आव्हानाला प्रत्युत्तर देण्यासाठी आज आमदार जयकुमार रावल यांच्या गडीवर 2000 कार्यकर्ते सज्ज झाले होते. या ठिकाणी अनिल गोटेंच्या प्रतिमेला चपला मारून निषेध नोंदवण्यात आला. शिंदखेडा तालुक्यातील टाकरखेडा येथील फार्म हाऊस बेकायदेशीर प्रवेश प्रकरणी माजी आमदार अनिल गोटे हे 1000 कार्यकर्त्यांसह न आल्याने भाजपा कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनवर जाता रावलगडीतील आमदार कार्यालयाजवळ अनिल गोटे यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केला. यावेळी भाजपाच्या मान्यवर पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले की गोटे यांनी 1000 कार्यकर्ते आणण्याची घोषणा केली होती, मात्र ते 2 ते 3 कार्यकर्त्यांसह पोलीस ठाण्यात हजर झाले. ते जर 1000 कार्यकर्ते घेऊन आले असते तर आम्ही रस्त्यावर आलो असतो, परंतु गोटे घाबरून गेले व फक्त 2च कार्यकर्ते घेऊन आले. त्यामुळे आम्ही 2000 कार्यकर्ते घेऊन पोलीस ठाण्यात गेलो नाही. गोटे यांनी आमच्याशी वाद घालू नये, अन्यथा त्यांना जशास तसे उत्तर देऊ, असा इशाराही मान्यवरांनी दिलाय. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वजण सज्ज आहे आणि सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट मित्र, जे खरं असेल ते खरं म्हणण्याची आपल्यामध्ये हिंमत आहे, जे चांगलं असेल ते चांगलं म्हणण्याची हिंमत आहे. म्हणून या ठिकाणी जाहीरपणे सांगतो मी की राष्ट्रवादी काँग्रेसचे या तालुक्यातले जे जे कार्यकर्ते होते, एकही कार्यकर्ता अनिल अण्णा गोटे बरोबर या ठिकाणी आला नाही. काँग्रेसचा एकही कार्यकर्ता अनिल अण्णा गोटे बरोबर आला नाही. शिवसेनेचा एकही कार्यकर्ता अनिल अण्णा गोटे बरोबर त्या ठिकाणी आला नाही. मनसेवाले दिलसे आपल्या बरोबर म्हणून त्यांचा संबंध येत नाही. पण या तिघ पक्षाचे कार्यकर्ते अनिल अण्णांना वाऱ्यावर सोडलं, त्यांचं मी मनापासून आभार मानतो की चांगल्या गोष्टीला तुम्ही समर्थन द्या.
चांगली जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे वंदे. जय कुमार भाऊ तुम आगे बढ़ो, जय कुमार भाऊ तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, हम सब, हम सब. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल गोटे, शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल यांच्यात चांगलाच वाद उफाळलाय. या संदर्भात गोटेंनी दोंडाईच्या पोलिसात 2000 कार्यकर्ते घेऊन आणले तर आम्ही प्रत्युत्तर देऊ असे भाजपा कार्यकर्त्यांचे संकेत होते. मात्र आज अनिल गोटे यांनी नवी खेळी खेळत चक्क आपल्या मोजक्याच कार्यकर्त्यांना दोंडाईच्या पोलीस ठाण्यात घेऊन जात भाजपला चक्रावले. धुळ्याचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल गोटे व शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल यांच्यातील वादाचा क्लायमॅक्स दोंडाईच्या पोलीस ठाण्यात गोटेंच्या 1000 कार्यकर्त्यांसह हजेरीने पाहायला मिळेल असे वाटत असताना गोटेंनी एक नवी चाल खेळली. त्यांच्या या नव्या चालीने भाजपही चक्रावला. स्वतःला वन मॅन डिमॉलिश आर्मी म्हणत गोटेंनी दुश्मन के लिए तलवार है हम म्हणत रावळ यांच्याशी सुरू असलेल्या संघर्षाचा क्लायमॅक्स नव्हे तर नवी सुरुवात असल्याचे संकेत दिले आहे. शेर अकेला आएगा असे म्हणत गोटे आज दुपारी दोंडाईच्या पोलीस स्टेशनला हजर झाले. अनिल गोटे यांच्यासोबत यावेळी माजी उपनगराध्यक्ष आणि गोटेंचे कट्टर समर्थक दिलीप साळुंके, प्रशांत भदाणे, विजय वाघ, दिलीप पाटील असे मोजकेच कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाही दिल्या.
याचं कारण असं आहे की मी रावल यांच्या फार्म हाऊसवर गेलो होतो आणि जशी माझी गाडी खाली उतरली तसं तो वॉचमन होता, त्या वॉचमननी गेट उघडलं, आम्हाला आत घेतलं आणि तिथे मी तर गाडीतनं खाली उतरतोच नाही शेवटपर्यंत. तिथे त्यांचे मॅनेजर आले धावत पळत, त्याने अण्णासाहेब म्हटलं तुम्हाला ओळखतो का? ओळख, मी तुमच्या फार्म हाऊसवर येऊन गेलो आहे. काय तेवढे मी म्हटलं कोणाच आहे, टुरिस्ट डिपार्टमेंटचे आहे का? काय तर नाही एवढे गावांचं खाजगी आहे. म्हटलं सॉरी. काय आणि मी तिथनं बाहेर पडलो. या व्यतिरिक्त काहीही घडलेलं नाही. तरीसुद्धा काय रावलाच्या रक्तदोषाप्रमाणे त्यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला माझ्या विरुद्ध.
असे खूप खोटे गुन्हे दाखल केले त्यांनी. तुम्ही त्याची मालिकाच प्रसिद्ध करणार आहे आता. आणि मी धमकी दिली, शिवीगाळ केली, त्याचा मोबाईल हिसकून घेतला आणि मी खाली उतरलो नाही तर मोबाईल कधी हिसकावणार मी? उलट त्यांनी मला विचारलं आणि असं पाणी बिणी आणू का? मी नको, काय मला जेवायला जायचं आहे. काय या व्यतिरिक्त काही घडलेलं नाही.
मूळ त्या फार्म हाऊसवरती जाण्याचा उद्देश काय होता त्या फार्म हाऊसवरती जाण्याचा?
अण्णा, तक्रार काय होती नेमकी? तुम्ही हा उद्देश काय होता, तक्रार काय होती?
हा तुम्ही चांगला प्रश्न विचारला. काय, मी शहाद्याला होतो आणि ते टाकरखेड्याचे 30-40 कार्यकर्ते आले होते आणि ते म्हणाले, अण्णासाहेब, हे जे इथे फार्म हाऊस आहे या ठिकाणी रात्री अपरात्री अनोळखी महिला येतात, कधी कधी दिवसा ढवळ्या पण येतात आणि मग सरकार येतात किंवा कोणी येतात दुसरे लोक आणि निघून जातात. कारण आमच्या घरी पण आया बहिणी आहे, काय हे काय बरोबर नाही. आणि म्हटलं त्याची खाजगी जागा आहे ती. नाही नाही, आता टुरिस्ट डिपार्टमेंटचे होतं, भराव केला आहे त्यांनी अनधिकृत. म्हटलं अनधिकृत भराव केला असेल तर बघावं लागेल. काय आणि म्हणून सुचल्यानंतर आम्ही तुम्हाला समज देऊ, त्यावेळेला तुम्ही पोलीस स्टेशनला या.
तुम्ही 1000 कार्यकर्त्यांसोबत तर आज स्वतः येणार होतात, नंतर पत्रकबाजी झाली, दोघी पक्षांकडनं तर त्याच्यावरती तर हल्लाबोल झाला. काय हे अचानक बदल करण्याचं कारण?
याचं कारण की जयकुमार रावळाचा इतिहास असा आहे, इथले जर कार्यकर्ते माझ्यावर, मला जी नोटीस मिळाली ती नोटीस मिळाल्यानंतर मी विचार केला की मला तर काही करणार नाही ते, काय पण त्या बिचाऱ्या कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस दाखल होतील, त्यांना चकरा माराव्या लागतील, काय त्यांची अजून छळवणूक होईल. यापेक्षा जे काय व्हायचं ते माझं एकट्यानं होईल. काय त्यासाठी मी रात्री खूप उशिरा ते जाहीर केलं की कोणी येऊ नका माझ्याबरोबर. काय आणि रावळाच्या जंदेलीला, हुकुमशाहीला, दहशतीला कृपा करून बळी पडू नका.
अण्णा, शेवटचा प्रश्न, आता पुढची भूमिका काय राहणार? आपण आरोप केले, सगळ्या गोष्टी झाल्यात, आपल्यावर ज्या समन्स येईल तुम्ही अटक परत तुम्ही येणार आहात इथं, त्याच्या आधी आपल्याला ज्या काही तक्रार होती याचं पुराव्यानिशी काही सिद्ध करणार आहात?
माझ्याकडे पुरावे जे आहेत ते भरपूर आहेत आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की मी 2 दिवस तोरणमाळला जाऊन राहिलो होतो.
काय तोरडमलच्या काही रेस्ट हाऊसच्या मुलाखतीचे माझ्याकडे आहेत, काय काही फोटोही त्यांनी मला दिलेले आहेत तिथल्या लोकांनी, सज्जनांनी. काय आता यथावकाश ते मला सगळं करावं लागेल. माझं करायची काही इच्छा नव्हती. काय खरं म्हटलं त्यांनी मला फोन केला असता, काय गोटे साहेब, तर अनिल गोटे तुमचं का बरं आले होते माया वयात, तर सांगितलं त्यांना काय ते आलं. काय एवढं करायची गरज काय होती हेच मला कळायला नाही. आणि इतका गांडू माणूस तर माझ्या आयुष्यात पाहिलं नाही मी, की नोकराला फोन करायला लावतो. म्हटलं त्या आमदाराला फोन दे ना. नाही नाही नाही, आमदार नाही बोलला. का बरं नाही बोलला? एवढी फाटते तर फोन कशाला करायला लावतो? माझ्याकडे कोणी आलं असतं तर मी स्वतः फोन करून विचारलं असतं त्याला. काय I have courage, I am not important.
Mumbai Agra महामार्गावरील चाळीसगाव रोड चौफुलीपुढे असलेल्या अनवर नाला परिसरात आज सकाळी एका इसमाचा मृतदेह आढळून आला. खबर मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मृत इसमाचे पार्थिव पाहता त्याचा खून झाल्याचा दाट संशय व्यक्त करण्यात येत असून मृताची ओळख पटवण्याचं काम सुरू झालंय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मुंबई आग्रा महामार्गावरील दिलावर इस्माईल ढाबा म्हणजेच मुल्लाचा ढाबा लगत एका पायवाट अनवर नाल्याकडे जाते. सकाळी 7 वाजता या ठिकाणी एका 40 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला. क्षणात ही वार्ता शहरात पसरली. परिणामी अप्पर पोलीस अधीक्षक doctor Prashant Bachhav, DYSP Pradeep Padvi, Chalisgaon road police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Vilas Thakare, Dnyaneshwar Ware, head constable Malik Shaikh, police constable Premraj Patil, चालक पगारे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे व चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे शोध पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांच्या उपस्थितीत या मृतदेहाची पाहणी केली असता मयताच्या डोक्यावर तसेच उजव्या डोळ्यावर गंभीर जखम झाल्याचे व त्यातून रक्तस्राव झाल्याचे आढळून आले. शिवाय या इसमाच्या अंगावरील पॅन्टही कमरेपर्यंत खाली सरकलेली तसेच त्याच्या पायावर मारहाण केल्याचे यावेळी आढळून आले. त्यामुळे प्रथमदर्शनी हा खुनाचा प्रकार असल्याचे मत पोलिसांनी व्यक्त केले. दरम्यान या घटनेची श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांकडूनही पाहणी करण्यात आली. प्राथमिक पंचनामा करीत पोलिसांनी या अनोळखी इसमाचे पार्थिव शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात हलविले. श्वान पथकाने परिसरात काही अंतरापर्यंत मार्गही काढला, तर ठसे तज्ज्ञ घटनास्थळावरील ठसे घेण्याचे काम करीत होते. अनवर नाला परिसरात इसमाचा खून झाल्याची वार्ता शहरात पसरल्याने या ठिकाणी बघ्यांनीही गर्दी केली होती, तर पोलिसांनीही मृताची ओळख पटवण्याचं काम सुरू केलं होतं. प्राथमिक माहितीनुसार सदर व्यक्ती कचरा वेचणारी असावी असा अंदाज असून त्या दृष्टीने माहिती घेण्याचे काम सुरू आहे. एकंदरीत घटनास्थळावरील परिस्थिती पाहता हा खुनाचा प्रकार असल्याच्या निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचले आहेत.
Dhule शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तापी जलवाहिनीला गळतीचा जणू शापच लागलाय. या संदर्भात संबंधित मनपाच्या कर्मचाऱ्यांना सांगून देखील कुठलीच ठोस उपाययोजना केली जात नाही. म्हणून मनपा कर्मचाऱ्यांनी पाण्याची नासाडी करण्याची सवय रिपीट म्हणून मनपा कर्मचाऱ्यांना पाण्याची नासाडी करण्याची सवय पडली असावी, असाच प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. Dhule शहराला पाणी पुरवठा करणारी मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या तापी पाईपलाईनला पुन्हा गळती सुरू झाली आहे. पाईपलाईन लिकेज झाल्याने मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असून ही पाईपलाईन लिकेज होण्याची ही पहिली घटना नसून यापूर्वी देखील या पाईपलाईनला बहुतेक वेळा अशाच प्रकारे लिकेज होऊन पाणी वाया गेलंय. अद्याप देखील तशीच परिस्थिती असून पाणी पुरवठा विभागाच्या गलथान कारभाराचा फटका धुळेकर नागरिकांना बसत आहे. एकीकडे धुळेकरांना 5 ते 6 दिवसातून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात असताना अशा पद्धतीने लाखो लिटर पाणी वाया जात असल्यानं धुळेकरांकडून संताप व्यक्त केला जात आहे. सुविधांचा अभाव असल्यामुळे आज Dhule शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधील माणिकनगर, विश्वकर्मानगर, अंबिकानगर, अलंकार सोसायटी, साईप्रसाद कॉलनी व नवनाथ नगर भागातील नागरिकांनी मोर्चा काढत Dhule मनपात एल्गार पुकारला. त्यात मनपा प्रवेशद्वाराचं गेट बंद करून प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं. शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधील नागरिक नित्यनियमाने Dhule मनपाला अत्यावश्यक कर भरत असतात, पण त्या बदल्यात या परिसरामधील नागरिकांना मनपाकडून तथा नगरसेवकांकडून कोणत्याच प्रकारची अत्यावश्यक सेवा दिली जात नाही. Dhule जिल्ह्यात पडलेल्या बेमोसमी पावसामुळे सदरील माणिकनगर भागात चिखलाचा खच झालाय. तसेच घंटागाडी येत नाही. दूधवाले, भाजीवाले अनेक जण या भागामध्ये फिरकत नाही. या विषयाकडे महानगरपालिका व नगरसेवकांनी गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. महानगरपालिकेतून व नगरसेवकांच्या माध्यमातून माणिकनगर या ठिकाणी रस्ते गेल्या अनेक 15 वर्षापासून माणिकनगर व सदरील भाग हा रस्त्यापासून वंचित असून आज संपूर्ण माणिकनगर भागातील महिला, लहान मुलं, पुरुष मंडळी हे आपल्या समस्यांना तोंड देत आहेत. गेल्या 15 वर्षापासून माणिकनगर व सदरील भागात रस्तेच नाहीत. या भागात रस्तेच नाही व जेमतेम झालेले रस्ते देखील सध्या सुरू असलेल्या गटारींच्या कामामुळे रस्त्यावरची संपूर्ण माती ठेकेदारांनी रस्त्यावर पसरून दिली आहे. त्याचबरोबर जे रस्ते होते ते देखील आता पूर्णपणे खराब झाले आहे. तसेच गटारीचे काम देखील लक्षात येत नाही. 2 महिन्यांपासून परिसरातील सर्व नागरिकांनी गटारीत पाणी सोडले असता ते पाणी प्रमुख गटारीमध्ये न जाता उलट दिशेने पाणी यायला सुरुवात झाली आहे. थोड्या दिवसात ते गटारीचे चेंबर पाण्याने पूर्ण भरून रस्त्यावर येईल. यामुळे नागरिकांच्या व लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित होऊ शकतो.
त्याचबरोबर स्ट्रीट लाईट देखील 24 तास सुरू राहतात. स्ट्रीट लाईट माणिकनगर भागात अजून आली नसून डायरेक्ट कनेक्शन कोणत्या आधारावर जोडण्यात आले आहे असा प्रश्न उपस्थित होतो. या कनेक्शनने नागरिकांच्या जीवास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा पद्धतीने नगरसेवकांनी व महानगरपालिकेने माणिकनगर भागाला जोडले आहे. या भागामध्ये जवळपास 2000 ते 2500 लोकसंख्या असलेला हा भाग आहे. या ठिकाणी 150 ते 175 घरांचे बांधकाम देखील पूर्ण झाले असून लवकरात लवकर या गोष्टींकडे महानगरपालिका व नगरसेवकांनी लक्ष द्यावे, अन्यथा संपूर्ण भाग करमुक्त करून ग्रामीण भागात जोडण्यात यावा. जोपर्यंत आमच्या मूलभूत सुविधा आमच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत माणिकनगर भागातील रहिवासी कुठल्याही प्रकारचा महानगरपालिकेचा कर भरणार नाही असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर मनोज कोळेकर, विजू धनगर, विजय भोई, राजू शिंपी, उषा पाटील, सुनीता महाले, मंगल जांभळे, लता चौधरी, जिजा मराठे, रंजनाबाई, मनीषाबाई, सुभद्राबाई, उषाबाई, उज्ज्वलाबाई, सुधाबाई, जिजाबाई, इंदुबाई, बेबाबाई, विमलबाई, निर्मलाबाई, सुनीताबाई, लताबाई, रत्नाबाई, ललिता महाले, सरला चौधरी, कविता पदमोर, मेघा चौधरी, मंगला वाघ, नीला चौधरी, रेखा चौधरी, अर्चना साळी, अलका साळी, वैशाली पगारे, अंजना पगारे, रमेश भोई, साहेबराव सूर्यवंशी, तुषार जैन, मंगेश पाटील, सागर शिंदे, जितेंद्र चौधरी, कैलास ओगले, राजकुमार परदेशी, दीपक सामोळे, शशिकांत नागरे, भगवान चौधरी, सुरेश वाणी, राजेंद्र पाटील, पवन सूर्यवंशी, किरण पाटील, संदीप खेमनार, राहुल सोनार, पंकज भोई, राजू पवार आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आम्ही संपूर्ण माणिकनगर भागातील रहिवासी आज महानगरपालिकेवर मोर्चा नेला आहे. त्याचबरोबर संपूर्ण गेट आम्ही या ठिकाणी बंद केलं आहे. याचं प्रमुख कारण माणिकनगर भागामध्ये गेल्या 15 वर्षापासून रस्तेच नाही आणि जेमतेम रस्ते जे तयार झाले होते त्या रस्त्यांवर ठेकेदारांनी जे अंडरग्राऊंड गटारी केले त्याची सर्व माती रस्त्यावर पसरवून दिली आहे.
वैभव कुठल्या हिशोबाने एवढा हात पुढं घेऊन राहिला?
अक्षरशः आमच्या घरच्यांना घराबाहेर निघता येत नाही. आम्हाला दूर गाड्या लावून सर पायपीट घराकडे यावं लागतं. दूधवाले भाजीपाल्याने थोडा पण पाऊस पडला तर भागात येत नाही. परत त्याच्यानंतर जी गटारी झाले पूर्ण प्रकारे भ्रष्टाचारी गटारी आहे, त्या गटारीमध्ये पाणी देत नाही आहे. सगळं चेंबर भरून पाणी उलट्या दिशेने वाहत आहे. आणि आम्हाला सांगण्यात आलं गेल्या 15 वर्षापासून रस्ते मंजूर झाले, हे काम आम्ही केलं. आता मित्रांनो, स्ट्रीट लाईट कशाला म्हणतात? जोपर्यंत भागात स्ट्रीट लाईट येत नाही तोपर्यंत लाईट सुरू होत नाही. डायरेक्ट कनेक्शन जोडले, एवढा मोठा भ्रष्टाचार माणिकनगरमध्ये झालेला आहे. परत त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची सुविधा माणिकनगरमध्ये अद्याप नाही आहे. नवनाथ नगर, विश्वकर्मा नगर, अलंकार नगर, साईप्रसाद सोसायटी, शांतीनगर, रामनगर, विठ्ठल नगर हे सर्व मिळून जेव्हा एकत्र होतील तेव्हा एक माणिकनगर तयार होतं. एवढं मोठं माणिकनगर आहे. मग या माणिकनगरमध्ये 2500 ते 2000 लोकसंख्या असलेली वस्ती आहे. मग त्यांच्यावर अन्याय काय असं या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. फक्त निवेदनच द्यायचे का? आम्ही अक्षरशः निवेदन देऊन देऊन थकलोय. आज लहान मुलांसहित, लहान मुलं बाळांसहित पूर्ण मोर्चा घेऊन आम्ही या ठिकाणी आलोय. जोपर्यंत आयुक्त साहेब आमच्या सोबत येत नाही आणि आम्हाला आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. परत त्याच्यानंतर अशी परिस्थिती माणिकनगरमध्ये फक्त सांगतात या भागात करून देतो, त्या भागात करून देतो, कुठलाही आत्तापर्यंत काम माणिकनगरमध्ये झालेलं नाही आहे. याच्यापेक्षा अजून तीव्र आंदोलन माणिकनगर रहिवासी करतील याची सर्व महानगरपालिकेने दखल घ्यावी, अन्यथा लहान मुलं बाळासहित आम्ही पुन्हा या ठिकाणी येऊ. आणि आत्ता आयुक्त साहेब जर आमच्यासोबत येत असतील तरच आम्ही पुढे जाऊ, नाही तर आंदोलन थांबणार नाही. धन्यवाद. आज संपूर्ण माणिकनगर भागातील रहिवासी महानगरपालिका धडक मोर्चा लहान मुलं बाळांसहित आम्ही या ठिकाणी गेट बंद केले. जोपर्यंत आयुक्त साहेब इथं समक्ष येऊन आमची चौकशी करत नाही परिसरातली तोपर्यंत आम्ही या ठिकाणी कुठे जाणार नाही. गेल्या 15 वर्षापासून माणिकनगर हा भाग रस्ते, गटारी, मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. आम्हाला फक्त अंधारात ठेवलंय. तरी पण महानगरपालिकेला विनंती आहे, आपण प्रत्यक्षात येऊन या ठिकाणी भेटावा. स्ट्रीट लाईट आलेली नसताना देखील 24 तास लाईट या ठिकाणी सुरू राहते. महानगरपालिका निवडणूक आल्या त्या टायमाला एक सगळे कामं केले जातात. परत त्याच्यानंतर ज्या गटारी झाल्या पूर्णपणे गटारीमध्ये भ्रष्टाचार झाला आहे. कुठंच गटारी सोडून दिलं आहे, कुठंतरी काम उलटं केलं आहे, पाणी गटारीमध्ये पोचत नाही. त्या संदर्भात माणिकनगरची सर्व लहान मुलं पोळं बाळासहित आम्ही या ठिकाणी मोर्चा काढला आहे. जोपर्यंत आयुक्त साहेबांना आम्हाला भेटत नाही आम्ही तोपर्यंत इथून जाणार नाही म्हणजे जाणार नाही. आणि जर आमची दखल घेतली नाही तर मुलाबाळांसहित पूर्ण चिखल बुलडोजर ट्रॅक्टरने भरून या ठिकाणी आम्ही घेऊन आल्याशिवाय राहणार नाही.
साक्री तालुक्यातील हट्टीगाव परिसरातील श्रद्धास्थान म्हणून ओळखलं जाणारं श्री काळमदेवाची यात्रा सालाबादाप्रमाणे नाग दीपावलीला भरत असते. मात्र यंदा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर तथा प्रशासनाच्या आदेशान्वये ही यात्रा रद्द करण्यात आली आहे. हट्टी गावासह ऐचाळे, शाणीमांडळ, जामदे व इंदहट्टी गावामध्ये या यात्रेला पूर्वीपासून अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण यात्रेत वर्षभर लागणाऱ्या घर संसारोपयोगी वस्तू या गावांमधील नागरिक खरेदी करीत असतात. उंच डोंगरावर श्री काळमदेवाचं भव्य दिव्य अशा मंदिराची उभारणी केली आहे. डोंगर परिसरात अतिशय हिरवळीची शालू पांघरली असल्यामुळे भाविक पर्यटन स्थळ म्हणून आनंद घेत असतात. यात्रेनिमित्त येथे करमणुकीसाठी तगतराव काढला जातो. हॉटेल्स, खेळण्यांची साहित्य, पाळणे आदींची दुकाने थाटली असतात. त्यामुळे या यात्रेला फार महत्त्व आहे. त्यामुळे भाविक सवड काढून या यात्रेला मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात आणि श्री काळमदेव महाराजांना नतमस्तक होऊन दर्शन घेत असतात. डोंगरावर चढण्यावेळी भाविकांना कुठलीच अडचण येऊ नये यासाठी सुसज्ज अशा पायऱ्यांची सोय करण्यात आली आहे. मात्र यंदा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यात्रोत्सवाचा कार्यक्रम रद्द करण्यात आलाय. भाविकांनी गर्दी करू नये असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलंय. या संदर्भात आमचे स्थानिक प्रतिनिधी योगेश साबळे यांनी मंदिराच्या विश्वस्तांतर्फे माहिती जाणून घेतली.
आता यावर्षी काळमदेवची यात्रा आलेली आहे, पण या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ही जी मोठी यात्रा भरत होती ती यावर्षी ती भरणार नाही, कारण कलेक्टर साहेबांचा आदेश आहे की बुवा कोरोनाचं जर संकट टाळायचं असेल तर गर्दी करू नका आणि गर्दी टाळा. म्हणून हे आपलं हे जे देवस्थान आहे, हे देवस्थान काळमदेव एक क्षेत्रातलं एक देवस्थान मानलं जातं. इथं आपला Dhule, जळगाव, नंदुरबार, नाशिक, इतर नाशिक विभागातून 4 जिल्ह्यातील यात्रेला येत असतात. त्याच्यामुळे यावर्षी गर्दी कमी असल्याने थोडंसं यात्रा झाल्यानंतर असं वाटतं की बुवा यात्रा भरलेली नाही. पण जर हा कोरोनाचा जर पार्श्वभूमी राहिला नसता तर आज या काळामध्ये यात्रेला म्हणजे एवढी गर्दी असते तर बुवा ते हाटलेवाले, आपलं थिएटरवाले, परत इतर जे लोक आहेत ते सुद्धा राहतात. पण यावेळेस त्यांना परवानगी नसल्यामुळे एकही हॉटेलवाला आलेला नाही किंवा खेळणेवाले आलेला नाही. त्यांनी पत्र दिलेलं आहे आयचाडे ग्रामपंचायतीला किंवा शनिमंडळ ग्रामपंचायतीला की यात्रा काळमदेवची यात्रा ही भरू शकणार नाही, तरी त्याचं कुठेतरी तारतम्य पाडावं, कुठेतरी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन सहकार्य करावं असं प्रशासनाचं म्हणणं आहे. म्हणून आयचाडे ग्रामपंचायतीने व शनिमंडळ ग्रामपंचायतीने आपला या ठिकाणी समतोल बाळगून त्यांनी यात्रा भरू देऊ नये असं त्यांनी मानस केलेला आहे. म्हणून या यात्रेला आज गर्दी नाही आहे. त्याविषयी संपादक योगेशजी साबळे यांनी जे सांगितलं, आढावा घेतला, त्यामुळे आढावा मी माहिती देत आहे.
जिल्हा कलेक्टर साहेबांनी आदेश दिलेला आहे की काळमदेवची जत्रा भरणार नाही या कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती. आज काळमदेवच्या भाविक भक्तांसाठी काही काही प्रमाणात कमी येत आहेत, तर काय सांगाल?
येणार आहे आता भाविक भक्त येणार आहेत, पण कमी येणार आहेत. कोणी येतं ते कमी आहे.
लोकांसाठी काय भावना आहे?
लोकांची काही देवाच्या वरती भावना आहे, पण हे लॉकडाऊनमुळे कमी येऊन राहिले.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. गोटेंच्या आव्हानाला प्रत्युत्तर देण्यासाठी रावलगडीवर 2000 कार्यकर्ते सज्ज. मोजक्याच कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन अनिल गोटेंची नवी खेळी. धुळ्यातील अनवरनाला परिसरात इसमाचा खून. धुळ्याला पाणीपुरवठा करणाऱ्या तापी जलवाहिनीला कोणी वाली आहे का? धुळेकरांचा सवाल. सुविधांच्या अभावामुळे Dhule मनपात गेट बंद करून नागरिकांचा एल्गार. आणि हट्टी परिसरातील काळमदेव यात्रा कोरोनामुळे रद्द.
आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.